नमस्कार, आशाई मसाल्याच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तवा पुलाव. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. 1 वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे. भात शिजताना त्यामध्ये 1 चमच मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेला 1 कांदा घेतलेला आहे. 2 मीडियम आकाराची शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. 1 टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. 1 गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी ग्रीन पीस, पाव चमच हळद, अर्धा चमच धना पावडर, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या या पद्धतीने बारीक चिरून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. गार्निशिंगसाठी अर्धा वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे 4 छोटे क्यूब घेतलेले आहेत बटरचे. आणि इथे मी आशाई काश्मीरी मिरची पावडर वापरणार आहे. या मिरची पावडरने आपल्या कोणत्याही पदार्थाला रंग खूप छान येतो आणि हे सर्व मसाले घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशाई पावभाजी मसाला, तो मी इथे तवा पुलाव बनवताना घालणार आहे. कढईमध्ये इथे मी 1 पली तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक बटरचं क्यूब घालणार आहोत. आता यामध्ये घालायचं आहे लसूण पाकळ्या. लसूण तेलावर सर्वात आधी घातलं ना की स्मेल खूप छान येतो. आता थोडा लसूणचा कलर चेंज झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत नाही करायचं, कारण की आपल्याला अजून दुसऱ्या भाज्या त्यामध्ये घालायच्या आहेत. त्या शिजत असताना आपला कांदा पण त्यामध्ये नीट छान शिजून येतो. आता यामध्ये घालायचं आहे ग्रीन पीस. ग्रीन पीस घातल्यानंतर आपण अगदी थोडं त्यामध्ये मीठ घालणार आहोत. ग्रीन पीस घातल्यानंतर आपण 1-2 मिनटं त्याला आधी वाफ काढून घेणार आहोत, कारण की बाकीच्या भाज्या आपल्या लवकर शिजणाऱ्या आहेत. आपण 2 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बाकीच्या भाज्या घालून घेऊयात. गाजर, शिमला मिरची, टोमॅटो, यामध्ये घालायचं आहे मीठ.
आता यामध्ये घालणार आहोत हळद, धना पावडर. आता यामध्ये घालणार आहोत आशाई काश्मीरी मिरची पावडर. तुम्ही बघू शकता याचा कलर पण एकदम लाल आहे, त्यामुळे आपल्या भाजीला रंग पण खूप छान येतो. ती घालायची आपल्याला 1.5 चमच. त्यामध्ये आपण घालणार आहोत आशाई अर्धा चमच पावभाजी मसाला. आणि आता आपण त्याला 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. इथे मी 5 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी 2 बटरचे क्यूब घालणार आहे आणि परत आपण 2 मिनटं बटरमध्ये सर्व भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. एक 2 मिनटं आता आपण बटरमध्ये त्या शिजवून घेणार आहोत. जेवढं तुम्ही बटर यूज करणार आहात ना तेव्हा तुमच्या तवा पुलावला चव पण खूप छान येते. आता यामध्ये घालायचा आहे शिजवून घेतलेला भात. इथे मी ताजा भात घेतलेला आहे. जर तुमच्याकडे शिला भात राहिलेला असेल तर त्याचा पण तुम्ही इथे वापर केला तरीसुद्धा चालेल. भात घातल्यानंतर अजून अर्धा चम्मच त्यामध्ये आपण आशाई पावभाजी मसाला घालणार आहोत. वरून घालायची आहे कोथिंबीर. याच्यामध्ये तुम्ही फूड कलर पण घालू शकता, रेड कलर ऑप्शन आहे, पण मी इथे काश्मीरी मिरची पावडरच वापरलेली आहे, त्यामुळे मी इथे घालत नाही. आशाई काश्मीरी मिरची पावडरला कलर खूप छान असतो ना, त्यामुळे मी इथे फूड कलर यूज नाही करत आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 क्यूब अजून एक बटर आणि एक 2 मिनटं वाफ काढायची आहे परत एकदा. आपला तवा पुलाव रेडी आहे. तुम्ही बघू शकता याला कलर पण खूप छान आलेला आहे.
आपला आशाई पावभाजी मसाला वापरून बनवलेला तवा पुलाव तयार आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग पण खूप छान आलेला आहे. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आशाई मसाले या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.